New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील सांगली मार्ग परिसरात महापालिकेच्या हद्दीत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून रस्ते मजबुतीकरण, डांबरीकरणाचं काम करताना उकरलेली मुरूम खडी एका ठिकाणी ठेवली होती. ती मुरूम खडी परवानगीशिवाय संबंधित मक्तेदार शहराबाहेरील कामासाठी नेत होता. ही बाब उमाकांत दाभोळे यांच्या निदर्शनास आल्यानं त्यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता मक्तेदारास कोणतीही परवानगी दिली नसल्याचं स्पष्ट केलं. त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी करून योग्य मोजदाद करून संबंधित मक्तेदारावर कारवाई करण्याची मागणी दाभोळे यांनी महापालिकेकडे केली आहे. याबाबत प्रत्यक्ष महापालिकेत पाठपुरावा करूनही दुर्लक्ष केल्यानं संबंधित मक्तेदारानं त्या ठिकाणची मुरूम खडी सर्व नेली आहे. तक्रार करूनही कारवाई केली जात नसल्यानं महापालिकास पर्यायानं जनतेचं नुकसान होत असल्यानं संतप्त झालेल्या दाभोळे यांनी संबंधित मक्तेदाराविरोधात गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी आत्मदहनाचा इशारा देत महापालिका प्रवेशद्वारात ठाण मांडलं. याबाबत माहिती समजताच पोलीस फौजफाटा दाखल झाला. त्यांनी दाभोळे यांच्याकडील डिझेलची बाटली ताब्यात घेऊन समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र दाभोळे यांनी मक्तेदारावर गुन्हा दाखल झाल्याशिवाय हलणार नाही अशी भूमिका घेतली. त्यामुळे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी तहसीलदारांशी संपर्क साधून प्रत्यक्ष पाहणी करून दोषीवर कारवाई करण्याबाबत सांगितलं. तर महापालिकेचे उपनगर अभियंता बाजी कांबळे यांनी फोनवरून गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन दिलं. त्यामुळे दाभोळे यांनी आंदोलन मागं घेतलं. दरम्यान घंटागाडी चालकाबाबत तक्रार करूनही कारवाई केली जात नसल्यानं सामाजिक कार्यकर्ते नरेश भोरे यांनी वीस ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी नगरपालिका आवारात रॉकेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला होता. तर पत्नी दुसरा विवाह करत असल्यानं सोलापूर जिल्ह्यातील एकतीस वर्षीय शेखर गायकवाड यानं शिवाजीनगर पोलीस ठाणे आवारातच सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पेटवून घेतलं होतं. त्याचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. या दोन्ही घटना पोलीस अधिकाऱ्यांना चांगल्याच जड गेल्या. त्यातच आज दाभोळे यांनी महापालिकेच्या सुट्टी दिवशीच आत्मदहनाचा इशारा दिल्यानं पोलिसांची तारांबळ उडाली होती. याबाबत माहिती समजताच पोलीस गाड्या मुख्य मार्गावरून महापालिकेत दाखल झाल्या. यावेळी मोठा पोलीस फौजफाटाही होता. त्यामुळे याची शहरात चर्चा रंगली होती.
आठ दिवस झालं महानगरपालिकेच्या मालकीचा मुरूम एक मक्तेदार पी डब्ल्यू डीचा उचलून नेत्याची तक्रार तोंडी केलो, फोनद्वारे केलो, परत रीतसर लेखी तक्रार केली आयुक्तांच्याकडं, अतिरिक्त आयुक्तांच्याकडं. त्यांना विचारलो पण तुम्ही परवानगी दिली आहे का? म्हणजे आम्ही कोणत्याही प्रकारची परवानगी दिलेली नाही. लेखी अर्ज दिल्यानंतर त्यांना सांगितलं संबंधित मक्तेदारावर कारवाई करा. त्या महापालिकेनं कोणतीही कारवाई केलेलीच नाही. उलट तक्रार केल्यापासून संबंधित मक्तेदार जास्त डंपर लावून, जादा जे सी बी लावून तो सगळा माल तिथला संपवला त्यानं. सुमारे सहाशे डंपर अंदाजे जास्तच असेल. पूर्वीचा नगरपालिकेचा ड्रेनेज व्यवस्था केलेला तो पण मुरूम, सांगली रस्ता केलेला उकरून केलेला तो मुरूम, असा सुमारे सहाशे डंपर माल तिथनं गेलेला आहे. याची अजिबात गांभीर्य महापालिकेच्या प्रशासनाला नाही आहे, आयुक्तांना नाही आहे. आणि हे कोणाच्या इशाऱ्यावर चालले, याच्या पाठीमागं कोण आका आहे, त्यांच्या सकट त्या संबंधित मक्तेदारावर गुन्हा नोंद करा म्हणून मागणी माझी. म्हणून मी इथं आज सकाळी ते स्पॉटला गेलो, पण तिथं बघितलं तर ते सगळा माल संपत आला आहे. दहा बारा डंपर माल राहिला आहे. म्हणून मी आज हा इशारा दिला. महापालिकेच्या उप अभियंता बाजी कांबळे यांनी मला आत्ता, त्यांनी परगावी गेले, त्यांनी सांगितले मी आत्ता गावासनी यायला लागलो आहे, आल्या आल्या पहिला संबंधित मक्तेदारावर गुन्हा नोंद करतो, म्हणून मी आंदोलन संपवतो.